CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या असून निवडणूक आयोगाने मतदानासाठी मोठी तयारी केली आहे. याच दरम्यान दुसरीकडे नागपुरात मोठी बातमी समोर येत असून नागपुरात माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या कारवर दगडफेक झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नागपुरात नरखेडतील सांगता सभा आटपून माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या कारवर हल्ला झाल्याची घटना घडली आहे. काटोल येथील तीनखेडा बिष्णूर मार्गाने परत येताना जलालखेडा रोडवरील बेलफाट्याजवळ काही व्यक्तींनी त्यांच्या कारवर मोठ्या प्रमाणात दगडफेक करत जीवघेणा हल्ला केला आहे. यात अनिल देशमुख गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अनिल देशमुख नरखेड येथील सभेतून परतताना हा हल्ला झाल्याची माहिती मिळत आहे. या दगडफेकीत गंभीर जखमी झालेल्या अनिल देशमुख यांना या दगडफेकीचा आरोप भाजपावर केला आहे. दुचाकीवरून आलेल्या भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी हल्ला केल्याचा दावा केला जात आहे. मात्र या घटनेची ठोस माहिती मिळालेली नाही. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी अनिल देशमुख यांच्यावर झालेल्या हल्ल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. CT India News करिता प्रतिनिधी पूनम लांजेवार, नागपूर.
नमस्कार, मी नागपूर ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार. काटोल या शहरामधील श्री अनिल देशमुख यांच्या संबंधी जो हल्ला झालेला विषय आहे, या प्रकरणात नागपूर ग्रामीण पोलीस प्रशासनाने अत्यंत गांभीर्यपणे घेतले असून खालील प्रमाणे पावले उचलली आहेत. चार अज्ञात इसमांविरुद्ध अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्ह्याचा तपास DYSP Katol यांच्याकडे आहेत. घटनास्थळावर माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नागपूर परिक्षेत्र आणि नागपूर जिल्हाधिकारी यांनी भेट पण दिलेली आहे. रिजनल फॉरेन्सिक टीम नागपूर ही घटनास्थळावर तांत्रिक पुरावा गोळा करण्यासाठी आलेली आहे. जिल्ह्यामध्ये एकूण 2000 पोलीस कर्मचारी व अधिकारी तैनात असून 300 CAPF तैनात आहेत. यामुळे कायदा व सुव्यवस्था अबाधित आहे. जनतेला माझा विनंती आहे की कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. कोणत्याही व्यक्ती जर कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर अत्यंत कायदेशीर आणि कठोर कारवाई होईल, याची दक्षता घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.